फाउंडेशनच्या माध्यमातून हा लोअर परेलच्या भागामध्ये अतिशय चांगला उपक्रम चेतना सिन्हा मॅम आणि त्यांच्या पूर्ण टीमनी आयोजित केलेला आहे. इथं मोठ्या प्रमाणावर मध्यमवर्गीय नागरिकांची गर्दी झालेली आहे, ज्यामध्ये ग्रामीण भागातले सगळे कारागीर म्हणजे बारा बलुतेदार, अठरा अलुतेदार, त्यांच्या सगळ्या कारागिरीला एक खूप चांगलं एक्सपोजर मिळालेलं आहे, जेणेकरून एखादं उपकरण बनवण्याच्या पाठीमागं किती कष्ट असतात ते लोकांना कळतं आहे आणि त्यानंतर मग ती घासाघीस करत नाहीत. बऱ्याचदा आपण भाजीपाला खरेदी करताना, शेतकऱ्यांच्याकडून माल घेताना घासाघीस करतो, त्याचं कष्ट किती आहेत, किती घाम गाळलेला आहे हे समोर कळत असल्यामुळं ते मध्यमवर्गीय नागरिक ॲप्रिशिएट करून खूप चांगला व्यवसाय म्हणजे या पाच सात दिवसामध्ये एकेका कारागिराला एक एक लाख रुपयाचं टर्नओव्हर झालेला आहे, हे खूप अभिनंदनीय आहे. माणदेशी फाउंडेशन मी I जी कोल्हापूर असल्यापासून पाहतोय, म्हणजे मी चेतना मॅमच्या संपर्कात असतो, रेखा.